सर्वांना गुड मॉर्निंग. तर आपल्याला ह्या आठवड्यात दोन वेळा संधी मिळाली आहे चांगल्या लोकांना ऐकण्यासाठी. आपल्याकडे अजून एक आपली स्टुडंट आहे पूजा शिंदे म्हणून, तिची कॅनॉल इन्स्पेक्टर म्हणून काय झालेले आहे, निवड झालेली आहे. तिचा एक आपल्याला 10 मिनटं खडतर प्रवास ऐकायचा आहे, कारण आपल्याला कसं असतं की असं वाटतं की हे दुनिया फार सोपी आहे किंवा असं त्यांचं आपल्याला काय वाटतं की त्याचं नशीब आहे, बरोबर आहे. नशिबावर आपण बरेच लोक टिकलेले असतात, नशीब नशीब. तिला पण लक्षात येते की नक्की नशीब काय आहे. ती गेली 5 वर्षे ॲप सिस्टममध्ये आहे. हे पहिल्यापासून माझ्याकडे होते, मध्ये कोरोना आला, नंतर ते एक इंटरनॅशनल नॅशनल खेळाडू आहे आता ते. <clears throat> खेळाडू असताना मग लग्न झालं, मूल झालं, परत डिस्ट्रॅक्शन, ह्या गोष्टी सगळ्या फेस केल्या त्याने. म्हणजे पण ट्रॅक सोडला नाही. आम्ही कधी मध्ये आधी इकडं तिकडं जवळच तिथं आम्ही शेजारी शेजारी राहायला असल्यामुळे म्हणायचं, बा तू सिलेक्ट होते 101%, तू ट्रॅकच्या बाहेर जाऊ नको. आम्हाला माहीत असते स्पार्क आहे, हे स्टुडंट सिलेक्ट होणार म्हणजे होणार. फक्त नेचर तुम्हाला ज्या अडचणी टाकतात त्या फेस करायला लागतात, तुम्हाला पुढं पुढं जायला लागते. मी तर सरळ म्हणतो तुमचं वय संपेपर्यंत बसायचंच आहे. <laughs> मग तुम्ही बाहेर गेला की दुसरं कामं करत जा. ते दोन्ही भांडे आपल्याला दररोज असते, त्यामुळे काय त्याला काय परीक्षा लागत नाहीत, तुम्हाला लगेच डायरेक्ट पोस्टवर घेतलं जाते घरात. <laughs> काय झालं नाही तर डायरेक्ट काम मिळते त्या, काय परीक्षा न देता. सकाळ दुपार आणि काय संध्याकाळ, हे परंपरा तो वारसा हक्काने मिळालेल्या आपल्या गोष्टी आहेत त्या. त्यामुळे तुम्हाला ती सिस्टम मोडायची आहे, बरोबर आहे. आणि एक नोकरी म्हणजे पूर्वी 3 पिढ्यांचं म्हणतो, आता 10 पिढ्यांचं कमवून जातो माणूस, व्यवस्थित त्याने खाल्ले तर. कारण एवढं त्याच्यावर स्टॅबिलिटी येते गव्हर्मेंट जॉब. आणि माझं स्टेटमेंट तर मग गव्हर्मेंट जॉब म्हणजे काय, सोन्याचं अंडं देणारी काय कोंबडे, दर महिन्याला एक अंडं देते. मग तुम्ही ते त्याच्यावर फोकस करा. पण ह्या गोष्टी समजून घ्या की त्या व्यक्तीनं काय काय केलं, अडचणी आल्या, डिप्रेशन येतं, व्हायबल होतं, डिस्ट्रॅक्शन होतं, रोड सोडूनच दुसरीकडे जातोय काय वेळा. काही अशा अडचणी तिथे आपण पण विचार केला नसतो ते आयुष्यात हे येईल असं हलवून जाते, हेलावून जाते, सगळं तुम्हाला रडवून जाते, सगळ्या गोष्टी होतात. पण टार्गेटवरच आपण काम करायचं आहे, कारण बाकीच्या गोष्टीतनं आपल्याला कुठेही पैसा मिळणार नाही, त्यातनं काय आउटपुट काय नाही, नुसता त्रास करणार आणि जाणार गोष्टी. त्या इकडं त्रास झाल्यावर पैसा तर मिळणार आहे, आपल्या पिढ्या तर जगणार आहे. मग तिला आपण इन्व्हाइट करूया, जोरात टाळ्याच्या गजरात तिचं आपण स्वागत करूया.
या. तर तिचं एक वैशिष्ट्य सांगायचं, तिचे आईवडील पण आलेत, त्यांचा पण आपण सत्कार करूया. कारण या खूप बरं. तर तिचे वडील त्यांचं पण आमचे परिचित आहेत, उदय शिंदे नाव आहे त्यांचं. अतिशय प्रामाणिक चांगली व्यक्ती आहे. रिक्षा चालवतात. विशेष म्हणजे आपल्याला हे माहीत पाहिजे, आम्ही खेड्यातनं यायचं पूर्वी आम्हाला भीती वाटायची रिक्षावाल्यांची, <laughs> पण इथं आल्यानंतर लक्षात आलं ते पण माणसं आहेत आणि फार प्रामाणिक लोक आहेत. म्हणजे जिथं आपल्याला पाहिजे तिथं सोडतात वगैरे. शहराला भिवून जातो ना आपण, <laughs> स्टँड मोठं, पण प्रामाणिक फार लोक आहे. म्हणजे आम्ही डायरेक्ट फोन करून कधी पण रात्री अपरात्रीला ते येतात. तिथले सगळे बऱ्यापैकी अपार्टमेंट्सना ते ओळखतात. आणि पूजा शिंदेची आई आहे, तिने पण कष्टानं वगैरे पोरं शिकवली, जगवली. फार कष्टाचं रिक्षा चालवून ह्या गोष्टी करायच्या म्हणजे फार फार मोठी हे असते, त्यामध्ये जबाबदारी असते. आज एक अधिकारी झाली, जावई पण यांचा पोलीसमध्ये आहे एक्साईजला, तो पण माझ्याकडे क्लासला येत होता. तर फार छान आता यांनी सेटअप बसवला फार कष्टानं, त्याबद्दल त्यांचं आपण अभिनंदन करूया आणि बुके देऊया आपण. फोटो काढा. हां, नाही, सगळेजण या, तिघं पण या, थोडं थोडं हात धरा. इकडं तिकडं, हां, ते त्या बाजूला. ठीक आहे, ठीक आहे. त्यांच्या आई वडिलासाठी एक जोरात टाळ्या वाजवा. म्हणजे कसं आहे, कारण एखाद्या मुलीच्या पाठीमागे राहायचं लग्न झाल्यानंतर सुद्धा 4-5 वर्ष, आणि ते एक फार मोठा आधार असतो. आणि ही गोष्ट कसं असते तर त्या मुलींना माहिती आहे ना, आपल्याला पण असते. एखादा माणूस आपल्या पाठीमागे असला तर आपण लढाई लढू शकतो पुढं. कोणच नसलं तर अवघड होते सगळं. बॉलिंग पण आपण टाकायचं, जाऊन पळत जाऊन बॅटिंग पण आपण, परत बॅट ठेवून बॉल पण आपणच आणायचं, अशी परिस्थिती होते त्याची. मग बाकीचे लोक असले की त्याला आपल्याला डायरेक्ट बॅटिंग करता येते, टाकणारं एक, आणणारं एक, असं असलं की. तर त्यांनीसुद्धा फार मोलाचं योगदान त्यांनी केलेलं आहे. त्याचे एक 5 मिनटं ते अनुभव सांगेल <clears throat> पूजा मॅडम, तर तिच्यासाठी टाळ्या वाजवा.
सर म्हणजे <laughs> मला काय अशी एवढी सवय नाही, पहिल्यांदाच हा एक्सपिरियन्स आहे. Thank you सगळ्यांना आणि सॉरी म्हणजे मी रडले, आणखी ह्या दिवसाची मी खूप वाट बघत होते, खूप म्हणजे खूप. मध्ये सॉरी म्हणजे मध्ये खूप घटना पण अशा घडल्यात आमच्या फॅमिलीमध्ये, डेंजर घटना. माझ्या वडिलांचं अँजिओप्लास्टी झाली, हार्ट अटॅक, खूप खूप गोष्टी घडत गेल्या. त्यांचे कष्ट तरी आहेच. Sorry sorry sorry.
असू दे, असू दे, जे आहे ते बोला, काय अडचण नाही.
<laughs>
रडणे सुद्धा आम्हाला सहन करू शकतो, काय ते वेगळी गोष्ट नाही.
सगळ्यात पहिला सरांचा खूप खूप म्हणजे ना, जेवढं मी आभार व्यक्त करेन तेवढं कमी आहे. कारण की जेव्हा मी आणि माझे वडिलांनी सरांकडे मला घेऊन आले होते, तेव्हा सरांनी मला बघितल्यानंतर एक वाक्य बोललेलं ते अजून माझ्या डोक्यात आहे की मी स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, ह्या मुलगीला सरकारी नोकरी मिळणार म्हणजे मिळणार. हे डोक्यात माझ्या सारखं घुमत होतं. चालू होता अभ्यास, चालू होता, एक वर्ष छान सगळा क्लास केला, लग्न झालं, कोरोना, परत लग्न झाल्यानंतर मी आज म्हणजे मला निमोनिया, TB ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप गोष्टी घडत गेल्या माझ्या बाबतीत. मुलगा झाला मला, मग फॅमिलीत थोडे प्रॉब्लेम झाले, पण मी होप सोडले नाहीत. म्हणजे मगाशी आता सर तुम्हाला कसं म्हणले की जोपर्यंत वय संपत नाही तोपर्यंत सरकारी नोकरीचं एम सोडायचं नाही. हे म्हणजे घरातले पण शेवटी मला म्हणलेले बास कर, एवढं त्रास सहन करू नको, सोड, काहीतरी बिझनेस कर. पण मी म्हणायचे नाही, जोपर्यंत माझं वय आहे तोपर्यंत मी प्रयत्न करणार, ॲट the end मला मिळेल. आणि देवाच्या, आईवडिलांच्या, सरांच्या, सगळ्यांच्या कृपेनं हे मला मिळालं. आणि ना स्वतःवर एक विश्वास ठेवा सगळ्यांनी. आणि आपल्यावर जे विश्वास ठेवतात ना आपले आई वडील, आपले जवळचे मित्र, मिस्टर, सगळे, त्यांच्या विश्वासावर पण विश्वास ठेवा. कारण मला म्हणजे एक गोष्ट सांगायची आहे, मला काय म्हणजे असं त्यातनं वाईट काय नाही, मी सारखं प्रयत्न करत होते, 1 मार्क जा, 2 मार्क जा. माझं वनरक्षकचं ग्राउंड होतं, चांगलं होतं, मला गर्भाशयात गाठ म्हणजे आहे असं डिटेक्ट झालं आणि ग्राउंड 2 दिवसावरच आहे, पण डॉक्टरनी सांगितलेलं जायचं नाही पळायला, पण माझी जिद्द होती, गेले. झालं नाही ते वेगळी गोष्ट आहे, पण प्रयत्न करायचं सोडायचं नाही. मग आमच्या घरातली आमची मम्मी जरा आध्यात्मिक गोष्टींकडे खूप आहे तिचं ओढ. मग एक नाही दोघांनी सांगितलेले की ह्या मुलगीला सरकारी नोकरी मिळणार नाही आहे, ते तिच्या नशिबात, तिच्या कुंडलीमध्ये नाही आहे. पण मला एक विश्वास होता की जी माझी आई ज्या देवाची भक्ती किंवा आई वडिलांचा जो विश्वास आणि त्यांचे जे आशीर्वाद असतात ना ते खूप मोठे आहेत. म्हणजे आता तुमच्यासमोर उदाहरण आहे की जे म्हणलेले की ह्या मुलगीला मिळू शकत नाही सरकार, हिच्या नशिबात, तिच्या कुंडलीत नाही आहे. पण मी जे देवांवर माझी श्रद्धा होती, आई वडिलांचा विश्वास होता, त्या गोष्टींमुळं हे सगळ्या गोष्टी घडल्या. आणि सगळ्यांना माहीतच आहे अभ्यास कसा करायचा, म्हणजे तुम्ही जसा करताय तसाच मी केला, कंटाळा येतोय, पण ना आपल्या आई वडिलांचे कष्ट आणि माझ्या नवऱ्याचे पण खूप कष्ट आहेत त्याच्या मागं, ह्या सगळ्यांचे चेहरे मी डोळ्यासमोर ठेवत होते. किंवा आपला कोणतरी अपमान करते किंवा आपल्या आईवडिलांचा कोणतरी अपमान करते ना, त्या व्यक्तीला डोळ्यासमोर सतत ठेवा.
पटणार नाही, जी लोक आम्हाला नावं ठेवत होती ना, ते आता स्वतःहून फोन करतात, आई वडिलांना भेटतात, कौतुक करतात. ह्यातच मला असं वाटायला की मी जिंकलं, म्हणजे त्यांच्या कष्टाला आले. म्हणजे आता सांगू शकत नाही आहे मला काय, सगळं खूपच सगळ्या गोष्टी इमोशनल बोलाले. पण सगळ्यांनी प्लीज अभ्यास करा आणि स्पेशली मुली आणि जे अनमॅरिड आहेत ना, प्लीज नोकरी मिळवा आणि मग लग्न करा. कारण की खूप खूप स्ट्रगल करावा लागतोय. मुलं सांभाळायचं, माहेर सासर सगळ्या गोष्टी असतात. लग्न सेट झाल्याशिवाय प्लीज करू नका. आणि ज्या लग्न झालेले आहेत, आपल्यात तर काय भरपूर पॉवर असतात, सपोर्ट असतो, बिंदास्त अभ्यास करायचा. मी तर अक्षरशः चपाती करत होते आणि सरांचे व्हिडिओ यूट्यूबवर चालू असायचे लाईव्ह, म्हणजे स्वयंपाक करत करत ते करायचे, जसा टाईम मिळेल तसं करायचं. आणि होप सोडू नका, मला मिळायचं. आणि सर कसं म्हणतात, दररोज पॉझिटिव्ह बोला की मला मिळणार आहे, मला मिळणार आहे. मी सतत म्हणायचे मला मिळणार आहे, भले कमी का मार्क पडत होते, पण मला मिळणार आहे. मिळालं आपल्याला. आपण जेवढं पॉझिटिव्ह बोलू तेवढं घडतंय. आणि सर जे सांगतात, सर जो सांगतात तो ट्रॅक कधीच सोडू नका, कधीतरी आपल्याला मिळणार. मी सरांपासून मला वाटतं एक 2-3 वर्ष लांब, म्हणजे कॉन्टॅक्ट पूर्ण तुटलेला, पण अभ्यास चालू होता. परत ह्या 2024ला सरळ सेवाचे भरपूर जागा सुटल्या, परत आले. परत तो सरांनी जो विश्वास दाखवला, sir thank you so much, तुम्ही माझ्यावर विश्वास एवढा दाखवला आणि ह्या गोष्टी सगळ्या साध्य झाल्या. आणि सर आता पहिली पायरी चढले, माझा प्रयत्न आहे की अजून वरच्या पदावर जाण्याचा मी प्रयत्न करेन.
होणार होणार.
Thank you आणि सॉरी.
असं असं चालेल. तुम्ही एक मिनटं बोला. कसं असेल?
फक्त एकच बोलणार, फक्त मोबाईल कमी वापरा सगळ्यांनी आणि अभ्यासाकडे लक्ष द्या. आता कसं आहे माहिती आहे का नाही, तुम्ही राग येईल मी असं का म्हणते, आत्ताची पोरं जास्त मोबाईलकडे अटॅक होत, त्यामुळे तुमचं अभ्यासाकडचं लक्ष कमी होतं. त्यामुळे तुम्ही अभ्यासाकडे लक्ष द्या, फक्त तुमचे करिअर महत्त्वाचं आहे. परत एकदा तुम्हाला जॉब लागला ना, तुम्ही काही करू, कोण तुम्हाला विचारणार नाही आहे तेव्हा. आणि गुरु चांगले आहेत, तुम्ही शिष्य बी चांगलेच होणार.
उद्या सर, तुम्ही एक वाक्य बोला, दोन वाक्य बोला.
मी उदय शिंदे, मी रिक्षा चालवतोय. दुसऱ्यांचे मुलांचे आणि मुलींचे फोटो बघितल्यावर आमचे मुलगे कधी होणार हे मला स्वप्न पडत होतं आणि आज ते कमीत कमी 8 वर्षांना पूर्ण झालेलं आहे. आणि तुम्हीच अशी जिद्द पाळा की बाबा आपण एक ऑफिसर व्हायलाच पाहिजे, क्लास 1 अधिकारी व्हायलाच पाहिजे. आणि माझी मुलगी क्लास 1 ऑफिसर कशासाठी झाली तर माझ्या बायकोसाठी आणि माझ्यासाठी झालेली आहे. कारण आमच्या घरात सरकारी नोकर कोण नाही, माझे वडील सोडले तर. आणि माझी मुलगी फक्त आमच्या दोघाचा विचार करून ती सरकारी नोकरी जॉईन केलेली आहे. फक्त ती राबते ती आमच्या दोघांसाठी. फक्त मला 2 मुली आणि एक मुलगा आहे, पण मुलग्याकडं अपेक्षा नाहीत, पण मुलींकडे भरपूर होत्या. आणि आज त्या मुलगीने माझ्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहे, यातच माझं कौतुक आहे.
आणि तुम्ही कधी तुमच्या आईवडिलांना विसरू नका, मुलगी असू दे किंवा मुलगा असू दे. शक्यतो जास्त मुलं विसरतात, पण आई मुली विसरत नाहीत. पण तुम्ही ते करू नका तसं. एवढंच बोलून माझं भाषण संपवतो.
अतिशय छान बोलले. मेसेज फार महत्त्वाचा आहे आपल्याला तिघांकडूनही फार महत्त्व आणि रियालिटी आहे, फॅक्ट आहे. इथं काय आपल्याला पिक्चर शूटिंग वगैरे असं करणं, जे फॅक्ट आहे ते आपण मुलांसमोर मांडतो. कारण यांच्याकडून दोन वाक्य म्हणजे आपण चार पुस्तकं वाचल्यासारखं आहे की हे फॅक्ट आहे ना, आपल्याला ह्या पद्धतीनं जायचं. फार छान बोलले, त्यांच्यासाठी अजून एकदा टाळ्या वाजत तिघा. आणि एखादी पोस्ट मिळाली की आपल्याला कॉन्फिडन्स येतो, त्या पद्धतीनंच काम करायचं आहे. आपण गुडमध्ये आलं की बेटरसाठी काम करायचं आहे, बेटर नंतर काय the best class one. आणि नंतर लक्षात येईल की गुडमध्ये आल्यानंतर की हे सगळं जग जे आहे कॉन्फिडन्सवर चालू आहे. अभ्यास हे एक फॉर्मॅलिटीचा भाग आहे. कॉन्फिडन्स तुमचा एकदा आला की हे होते नाही सोपं आहे, ते विचारच परत पोस्ट काढतात पुढचे आहे त्या अभ्यासावरच. परत अभ्यास कमी होतो आणि पोस्ट वाढतात. पहिल्यांदा अभ्यास जास्त असतो आणि पोस्ट नसते, उलटं होते. कारण कॉन्फिडन्स नसतो ना, त्या प्रोसेसमधनं आपण गेलेलो नसतो, गायडन्स करणारा माणूस नसतो आणि असला तर तो काही घावतच नाही. माणसं बाहेर गेलं तर लक्षात येतील की फार विचित्र भाग आहे, त्याला तर काय तर नॉलेज नसते स्वतःलाच, पण सांगायला सुद्धा लाजतून चुकीचं सांगतात. जे आहे ते आता ह्यातनं एक स्टेटमेंट महत्त्वाचं आहे की माझ्याकडे पण सुद्धा ते पालक आले, ते आज ती मुलगी आली नाही सर, आम्हा दोघा तिघाला सांगितले, म्हटले हिच्या कुंडलीत हे नाही, म्हटले नोकरी नाही.
नोकरी नाही.
आता हे मी म्हणतो फार डीप लागेल तर कुंडली ठरवणार कोण? तुम्ही माणसानंच तयार केले ग्रह सगळे. ग्रहाला काय त्याचं देणं घेणं नाही आणि ग्रहाला माहीत पण नसेल, माझ्या शनीला माहीत पण नाही की शनी कडक केलाय त्यांनी, बरोबर आहे का? त्याला पण भावना आहेत, मन आहे म्हटल्यानंतर किती कडक असला तर तो दयाळू पण असतोच. लोकांनी ग्रहात स्वतःला एवढं अडकून घेतलं की ते फासच लावून घेतलाय लोकांनी, त्या कुंडलीत अडकले आहेत, ग्रहमत आलं काय नाही. तुम्ही काहीच बघू नका, हे आत्ताच सगळं आलं. 100 वर्षापूर्वी काहीच नव्हतं ह्यातलं. आत्ता सगळ्यांना रोग आलं, सगळ्या गोळ्या आल्या. 100 वर्षापूर्वी काहीच नव्हतं, माहीत नव्हतं म्हणून नव्हतं ते. आता माहीत झाल्यामुळं आलं. मग दररोज तुम्ही बघितलं तर तुम्ही अडकत जात आहे, ते काय नाही, तुम्ही डायरेक्ट जगायचं आहे. विचार करेल तसा घटना घडतात येतं, फक्त सगळं विचारावर चालू आहे. तुम्ही म्हटला आजचा दिवस खराब आहे तर खराबच जाणार. ते आलो कुठनं मूळ कोण तर लिहिलं आहे, पंडित ठरवू शकत नाही. एका राशीची 12 कोटी लोक आहेत इथं, 12 कोटी लोकांना वेगळा दिवस जातो. एक राशीचा खरंच तर सगळ्यांना सेमच जागायला पाहिजे, तसं जात नाही, कारण प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. लक्षात आलं का? मला पण बऱ्याच सांगितलं होतं की बाबा तुझ्या आयुष्यात गाडी येत नाही. म्हटलं मी 30व्या वर्षी गाडी बंगल्यात राहिलो, परत तो माणूस गावला नाही, तो परत तो माणूस मला हां, सायकल पण नव्हती माझ्याकडं.
पाटील सर ज्या वेळेला आलते, पाटील सर ज्या वेळेला आलते विश्रामबागात, त्यांच्याकडे काही सुद्धा नव्हतं आणि माझ्याकडेच येऊन बसत होते, भेटत होते, बोलत होते.
हां, मग
आणि कधीही कुंडलीवर कधीच विश्वास कोण सुद्धा ठेवू नका.
आम्ही पुस्तकं दररोज वाचले.
सगळी पॉवर आहे ती तुमच्यापाशीच आहे. तुम्ही काय म्हणाल त्याला ऍडजस्टमेंट महत्वाचं आहे. गाडीचं एक टायर पंक्चर झालं की पुढचं चालत नाही, तसंच आहे सेम.
ह्या अनुभवातून गोष्टी आलेल्या आहेत. कसं काय नाही, 2010ला माझ्याकडं 1300 मुलांची बॅच होती. आज सुद्धा 750 मुलं आहेत माझ्याकडं ऑनलाईनला. असं नाही, मी फॅक्ट दिवसभर सगळी पुस्तकं वाचलेत. पॉझिटिव्ह बुक्स, मेंटल ॲक्टिव्हिटीचे 200 पुस्तकं वाचलो मी. असं नाही मी डायरेक्ट सांगायला लागलो की बाबा मुलांना बुक्स वाचायला सांगतो मी, पुस्तकं वाचत जावा. हे सगळं लोकांनी आपापला बाजार तयार केला. कुंडलीवाण्याने, हस्तरेषाने, पामिस्ट्री, घराचं ह्याचं त्याचं दिशा, ह्यात एवढे अडकले लोक की बाहेर पडायला तयार नाहीत. फॉर्म भरायला सुद्धा मुहूर्त बघते, <laughs> अभ्यास काहीच नाही याचा. <laughs> हे प्रॉब्लेम नाही, अभ्यासाचा काहीच नाही. 4 पेपर अजून सोडवलं नाही, सिलेबस माहीत नाही, क्वेश्चन पेपर माहीत नाही. अरे त्या मुहूर्त बघून तर काय उपयोग आहे? मुहूर्त फक्त कसाचं बघेल, मग ते फॉर्म फिलअप होईल, फक्त सिलेक्टचा होणार नाही तो. लोकांना डेप्थ माहीत नाही ना, सगळं हे विचारावर चालू आहे. मग तुम्हाला प्रॉपर वेना गेलं पाहिजे. आमच्याकडे एक ज्योतिष बघणारच आमचा मित्र आहे, एक्सपर्ट आहे. ते माझ्याकडे आला, सर म्हटला ह्याला अधिकारी आहे, ह्याच्या कुंडलीत आहे म्हटलं अधिकारी योग, बरोबर आहे तुम्ही सांगताय म्हटलं आहेच म्हटलं, मग काय अडचण आहे म्हटलं. मग म्हटलं क्लास लावावं का नाही? मग राहू दे म्हटलं, योग आहे तर कशाला क्लास लावायला, <laughs> उगं पैसे कशाला घालवताय म्हटलं मी. <laughs> पैसे कशाला घालवतो, योगच असला तर फॉर्म पण भरू नका म्हटलं, डायरेक्ट नोकरी येईल, <laughs> अभ्यास पण करू नका. आज त्याला झाले 4.5-5 वर्ष झाले, तो मुलगा अजून प्री पण पास झाला नाही. मी त्याच्यावर लक्ष असते माझं पूर्ण. योग आहेच तर दाखव कुठं कसं होतं. सरकारी नोकरी चपराशीची पण असते, तशीही नको आहे मग, नाहीतर सरकारी शब्द लागतोय तिथं. नोकरी म्हणजे नोकरी, गट क ब असं पाहिजे ना, अ. नोकरी म्हणजे त्यात घर चालायला पाहिजे, पोट चालायला पाहिजे. तुमचे सरकारी भरपूर आहे ते. मग ते मैलकोल्ल्या रस्त्यावर खडं टाकणार सुद्धा सरकारी नोकर आहेत. ह्यो आपला POLICE पाटील सुद्धा सरकारी नोकर आहे, कोतवाल सुद्धा सरकारी नोकर आहे. 2000 आणि 3000 पगार असतो, तसं नको आहे. हे बोलताना अवेअरनेस पाहिजे की नेचरला काय माहीत नाही, बोलेल तसं देते ते. तुम्हाला तुमच्या शब्दात अडकून टाकलेलं आहे. तूच म्हटलास तुला आलं, मी काय करू. क्लास 1, क्लास 2, क्लास 3 असं पाहिजे तर म्हणजे त्याचं खरोखरच कॉन्फिडन्स आहे. आता हे सुद्धा तलाठीला झालं नाही म्हटलं, आम्ही ते फिरोज सर वगैरे होते, म्हटलं घाबरू नका म्हटलं, 1000 पोस्ट आहे त्या पुढं, तुम्हाला माहिती आहे तेवढंच ज्ञान आहे म्हणून तुम्ही त्याला धरून बसलाय, बरोबर आहे का? त्याच्या पलीकडे काय बघितलंच नाही ना तुम्ही. मग ह्याला आता डायरेक्ट क्लास 2मध्ये आले, कॅनॉल इन्स्पेक्टरमध्ये.
अजून परीक्षा पास होतात, काय नाही. आपला अभ्यास डोक्यातनं कुठं जात नाही आपण घाटावर गेल्याशिवाय. अभ्यास असतोय 10 वर्ष होऊ देत, 15 वर्ष होऊ दे, आपलं कोण विसरत, पण मानसिकता आपली पॉझिटिव्ह लागते. हाय तसं सगळं आठवते. निगेटिव्ह असले की कालचं आठवत नाही, आपली भाजी कुठली खाल्ली. डिस्टर्ब माणूस असतं तर काय सांगायचं, त्याला जेवलेलं एवढंच आठवते, काय खाल्लं पण माहीत नाही. ही नस आहे, आपलं माइंडसेटवर काम करायचं आहे, आठवते सगळं. छान हिने सांगितले, त्यांच्यासाठी अजून एकदा टाळ्या वाजवा तुम्ही सगळं. आणि तुम्ही इथं आला आणि तुमचं शेअरिंग फार महत्त्वाचं असते आम्हाला आणि लोकांनासुद्धा महत्त्वाचं असते की त्यांना माहीत झालं पाहिजे की हे अशा पद्धतीने चालू आहे. आज तुम्हाला नवीन ऐकायला मिळालं, म्हणजे कुंडलीसुद्धा काम करत नाही जिथं फेत काम करतो. ह्यांचा फेत होता की माझे मुलगे होणार आणि आम्हाला कॉन्फिडन्स तर हे होणार, कारण क्वालिटी सगळ्या आहे त्याच्यात, डिसिप्लिन आहे, कन्सिस्टन्सी आहे व्यवस्थित, आणि डिस्ट्रॅक्शन येणार, तुमचे सगळं परीक्षा घेणार. देव तुम्हाला हातात देण्यापूर्वी 10 वेळा परीक्षा घेते, तुम्हाला असं डायरेक्ट देणार नाही. त्याच्यात पात्रता आहे की नाही बघितलं जातं. ह्या व्यक्तीच्या हातात मला चाव्या द्यायच्या आहेत माझ्या घराच्या, म्हटलं 10 वेळा चेक केलं जातं, याचं गुण चेक केलं जातं आहे, कन्सिस्टन्सी बरोबर आहे का, डिसिप्लिन आहे का, हे आहे का, सगळं केलं जातं. तुम्हाला पद द्यायचं आहे, चाव्या द्यायच्या म्हटलं तुमचा सगळ्या गुणांचा अभ्यास केला जातो. हे बदलतोय का, 2-4 वेळा महागारी घालून तर आणि राहतोय का, शिवाय देतोय का, त्याचा कंटेंट्स तुम्ही डेव्हलप करायचे आहेत. ते आपल्याला काय वाटतं नुसता अभ्यास म्हणजे हे नाही, अभ्यास नाही, बाहेर हे सगळ्यांच्याकडे येते आणि क्लास लावला ना अभ्यास सुरू केलं की ते सिस्टम चालू होत्या, तोपर्यंत ती सिस्टम चालू होत. मला करायचं आहे म्हटलं की तिकडं अडचणी, तुम्हाला शतक काढायचं आहे म्हटलं बॉल टाकायला सुरू झालं आहे, मग हे खेळ चालू राहतो. एक अनसीनमध्ये चालू राहतं, एक सीनमध्ये चालू राहतं. घाबरायचं नाही, हे खेळ आहे. त्यामुळे तुम्ही फक्त टिकून राहायच्या स्पीचवर, गोष्टी होत जातात सगळ्या. थांबला की दुनिया हलायला लागते सगळे, स्पीचवरनं हलायचं नाही. तर यांनी छान, आणि पुढचंसुद्धा तुम्हाला पदं मिळणार. तुम्ही ग्रुप बला वगैरे बसा, मी सगळे तुम्हाला <clears throat> जोडून देतो लेक्चर्स वगैरे सगळे सगळे आपल्या नोट्स आहेत. तुम्ही फार सहकार्य केला, तुमचंसुद्धा अभिनंदन, तुमचंसुद्धा अभिनंदन. आणि आज मिस्टर आले नाहीत, हां, त्यांचंसुद्धा अभिनंदन, कारण सगळ्यांनी सपोर्ट केला म्हणून तर हे, कारण मूल घ्यायला कोणतर पाहिजे आणि घर चालवायला कोणतर पाहिजे, या सगळ्या गोष्टी जुळून आल्यामुळे हे यश मिळाले त्याला.
ड्युटी.
आणि अनेकदा तुमचं अभिनंदन येत राहावं. आणि काय अडचणी आली तर मला नाही नाही सॉरी नाही, तुम्ही बरोबर बोला.
बोलण्याला राग आल्याबद्दल सॉरी. नाही नाही,
मोबाईलचा वापर फक्त आपल्या फायद्यासाठीच करायचा आहे. एक हां,
आता कसं आहे, जास्त मुलं मोबाईलमध्येच आहेत, बारकी बी तशीच आहेत, मोठी बी तशीच आहेत, म्हणून म्हटले मी तिला बी तेच सांगत होते.
फायद्याचं जे पॉझिटिव्ह आहे तेवढंच आपलं मोटिवेशन स्पीच असेल, प्रवचन असेल, आध्यात्मिक गोष्टी असतील, आपल्याला भरपूर माहिती खजाना आहे त्यात, म्हणजे भयानक खजाना सगळं.
कसं आहे निम्मा दिवस तुम्ही अभ्यास अभ्यासच केला पाहिजे तर तुमचं काहीतरी हे होणार आणि एवढं कष्ट करल्यामुळे फळ तुम्हाला मिळणारच.
हां हां,
मग.
त्या पद्धतीने सगळं मोबाईल हे कसं ॲडिक्शन होऊ नये जसं, तर सगळ्या गोष्टी जरी मोबाईलमध्ये असल्या आपल्याला फायद्याचं तेवढंच बघायचं आहे. जसं एखादं मेडिकल आहे, त्यात लाखभर गोळ्या आहेत, त्या सगळ्या खायच्या, आपल्याला काय गरज नाही, आपल्याला कुठला रोग नाही काय नाही, तेवढं पाहिजे तेवढीच गोळी घ्यायची आपल्याला त्यात, ते लोकांसाठी असेल. मग तसं आपल्याला फायद्याचं काय आहे तेवढंच बघायचं आहे मोबाईलमध्ये आणि त्याचा वापर, कारण त्याचा खजाना आहे हो, ते सगळ्या गोष्टी आहेत त्यात, काय नाही असं नाही राहिलं नाही त्यात आता शिल्लक. <clears throat> तुम्ही विचार केला की ती गोष्ट आहे त्यात. म्हणून आपलं फायद्याचं आता करिअरसाठी महत्त्वाचं आहे, कारण एकदा वय गेलं, कारण काउंटडाऊन सगळं चालू आहे. जन्मलं की माणसाचं काउंटडाऊन चालू झालं, ते प्राणी असू दे, पशु असू दे, पक्षी असू दे, माणूस, कुणाला एक्सक्यूज नाही इथं. तुम्ही प्रॉपर वेने त्याचा वापर करायचा आहे. आजचा दिवस झोपून पण जातोय, अभ्यास करून पण जातोय, शिव्या देऊन पण जातोय, भांडणं काढून पण जातोय, काय तुम्हाला कसं करायचं मग ते तुमचं तुमचं परिणाम भोगायला लागतात. तर व्यवस्थित उपयोग करायचा आहे मोबाईलचा आणि वेळेचासुद्धा. आपण इथं थांबला आलात त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो आणि इथं आपला कार्यक्रम संपला असं घोषित करतो. एक फोटो काढूया फक्त जरा ग्रुपमध्ये.
आणि तुम्हाला काय पाहिजे ना ते दररोज लिहित जावा. मला ही पोस्ट पाहिजे किंवा कुठल्याही वस्तू. मी हे करत होते, माझ्याकडे एक वही भरलेली आहे की मला सरकारी नोकरी पाहिजे, मला मिळाली, झाले असं करा, खरंच होते. आणि अभ्यास पण करा त्यासोबत.